नमस्कार. श्रीदत्तात्रेयचिन्मयाष्टकम् स्तोत्रातील तिसरा आणि चौथा श्लोक आज आपण पाहू. षड्भुजं स्तवनप्रियं त्रिगुणात्मकं भवतारकं शिवकारकं सुरवंदितं चिन्मयं प्रणमाम्यहम्. आता एकेका शब्दाचा अर्थ पाहू. षड्भुजम म्हणजे षट म्हणजे सहा, भुज म्हणजे हात, ज्याला सहा हात आहेत असा. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत, असं दत्तात्रेयांच्या बाबतीत आपण म्हणतो. ब्रह्मा विष्णू महेश या तीन तत्वांचं एकत्रीकरण झाल्यामुळे सहा हात आहेत आणि प्रत्येक हातात दत्तात्रेयांनी काही ना काहीतरी धरलेलं आहे. शंख, चक्र, गदा, पद्म हे चार हातामध्ये आहे. एका हातात जपमाळ आहे, एका हातात कमंडलू आहे. असं दत्तात्रेयांची लोभसवाणी मूर्ती आपण पाहतो. म्हणून षड्भुजम स्तवनप्रियम, दत्तात्रेयांना स्तुती अतिशय प्रिय आहे. जो कोणी मनोभावे त्यांची स्तुती करतो त्याला ते प्रसन्न होतात. म्हणजेच एक वाक्य आहे बघा, भजने वाटे मज बहुप्रीती. या भजनी वाटे मज बहुप्रीती म्हणजे दत्तात्रेयांच्या समोर जो कोण गायन, वादन, नृत्य, कला सादर करेल आणि कलेच्या माध्यमातून जो दत्तात्रेयांना आव आळवेल किंवा दत्तात्रेयांची स्तुती जो करेल गाण्याच्या माध्यमातून, श्लोकांच्या माध्यमातून, त्याच्यावर दत्तात्रेय प्रसन्न होतात. त्रिगुणात्मकम, त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, अशी सुरुवात आहे ना आरतीची. सत्वरजतम ह्या सर्व त्रिगुणांवर ज्यांचं अधिपत्य चालतं असे हे त्रिगुणात्मक दत्त भगवान. आणि भवतारकम, भवसागरातून आम्हाला तारणारे, म्हणजे संसार सागरातून आम्हाला तारणारे असे दत्तात्रेय कसे आहेत? शिवकारकम, शिव म्हणजे मांगल्य प्रदान करणारे, कल्याण प्रदान करणारे असे. शंकरोती इति शंकरः असा मूळ संस्कृत शब्द, जो कल्याण करतो तो शंकर. सुरवंदितम, सुर म्हणजे देव, देवांनी सुद्धा ज्यांना वंदन केलेलं आहे असे चिन्मय स्वरूपातील दत्तप्रभूंना माझा नमस्कार असो. आता पुढचा चौथा श्लोक पाहू. प्रणवगायनतोषितं प्रणवपद्मैः पूजितं प्रणवात्मकं परमेश्वरं चिन्मयं प्रणमाम्यहम्. आता इथे प्रणवगायनतोषितम, आता मगाशीच म्हटल्याप्रमाणे जे गायनामुळे अतिशय संतुष्ट होतात, पण ते गायन कसं? शुद्ध अंतःकरणातून केलेलं ओंकार स्वरूपी गायन. प्रणव म्हणजे ओंकार, ओंकार स्वरूपातील गायन जर कोणी करेल, म्हणजे शुद्ध स्वर लावून शुद्ध बीजाचं गायन जर कोणी करेल तर ती आत्मानुभूती, आनंदानुभूती ही गायकालाही मिळते आणि त्याचं ईश्वराशी अनुसंधान साधतं. प्रणव पद्मैः पूजितम, पद्म म्हणजे कमळ, ओंकाररूपी कमळांनी ज्यांची पूजा केली जाते, ओंकाररूपी स्वरांनी ज्यांची स्तुती केली जाते, असे प्रणवात्मकम परमेश्वर, ओंकार स्वरूप असलेले हे परमेश्वर स्वरूपच आहेत. अशा ह्या चिन्मय स्वरूप दत्तात्रेयांना माझा नमस्कार असो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.